आणि
नमस्कार मित्रांनो, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आम्ही आलेलो आहोत रोहामध्ये. ते मी आता निघालेलो आहे हनुमान टेकडी, हनुमान टेकडीला जाणार आहोत. आणि माझ्याबरोबर आहे मंजिरी.
हाय गाईज, मी खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये आले आणि माझे व्हिडिओज पण आता तुम्हाला खूप दिवसांनी दिसतील.
खूप दिवस नव्हते, 4-5 दिवस नव्हते तुमचे व्हिडिओ, तुझे व्हिडिओ नव्हते, आता पडतील.
तर
आणि आमच्याबरोबर कार्तिक पण आहे.
चला भेटूया.
चला मग आपण हनुमान टेकडीला आपण जातो. इथून लेफ्ट मार,
आता इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि हनुमान टेकडीचा रस्ता आहे.
जोरात बोल. हनुमान टेकडीला अशी टेकडी आहे, वरती चढायला पूर्ण घाटच आहे, पूर्ण घाट आहे असा वरती जातपर्यंत.
ही अशी टेकडी आहे वरती जायला. हा असा पूर्ण घाट आहे वरती जायसाठी. म्हणजे काय, म्हणजे बायकांची गाडी आहे, हा असं मस्त असा निसर्ग आहे इथला.
आणि आता आम्ही हनुमान टेकडीजवळ आलेलो आहोत. आणि वरती तर हनुमानाचं मंदिर आहे. आणि जायला इथून आहे ना, आता ह्या इथून पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्यातून आपण आता वरती जायचं आहे. आणि इकडे आता मी मंदिरामध्ये आलेलो आहे.
माझं.
आता मी मंदिरामधून पण बाहेर आलेलो आहे. प्रदक्षिणा मारूया. जय बजरंगबली की जय.
Manjiri, तू कधी आलेलीस परत इथं?
म्हणजे जेव्हा इथे काम चालू होतं तेव्हा नाही, मी आलेलो.
तेव्हाच. हां, मी पण तेव्हाच आलेलो. तू एकदा पण नाही ना? फर्स्ट कधी? हां, आपण दोघं आलेलो, बरोबर.
आणि मामा पण होता.
ओके. तेव्हा गार्डनचं पण काम पूर्ण नव्हतं झालेलं आणि आता हे गार्डनचं काम वगैरे पूर्ण झालेलं आहे. अतिशय एकदम मस्त गार्डन आता. आणि समोरच इथे मंदिर आहे, हनुमान मंदिर. आपण आता दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. हा पूर्ण रोहा, रोहा सिटी. चला.
आता आम्ही इथून निघत आहोत हनुमान टेकडीवरून.
गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत. जस्ट आता हनुमान टेकडीच्या खालती उतर, म्हणजे पायऱ्यांवर आता आम्ही उतरतोय.
समोर दाखव, कशी तू फिरवते. हा, असं आहे. ही रोहा बाजारपेठ, ही आहे रोहा बाजारपेठ.
रोहा बाजार. पडलं ना मोबाईल चांगलं बाबांनी पाड ह्यानेच बाबांनी तुलाच मारायचं. हा खूप मोठा बाजारपेठ आहे.
परत आता राईटला मारलं का बस स्टँड आहे इथे.
लाईन.
राईटला बस स्टँड. असं वरती उचल, असं वरती उचललं पूर्ण लुक दिसेल. असं समोरून धरून.
राईटला
हा, हे जैन मंदिर आहे.
आणि हे पूर्ण बाजारपेठ आहे रोहा. आणि हे राईटला स्टँड, बस स्टँड.
आणि या साईडला बस स्टँड, पोलीस
वरती बघून असं करा. हे बघ बस स्टँड दाखवू इथं.
काय बस स्टँड, बस स्टँड आहे हा.
आणि ही आहे रोह्याची नगर परिषद, शरद पवार प्रशासकीय भवन.
नगर परिषद ही बघा तिथे
लेफ्ट साईडला आहे भाजी मार्केट.
ते भाजी मार्केट आहे लेफ्ट साईडला आणि
लेफ्ट साईडला भाजी मार्केट, लेफ्ट साईडला भाजी मार्केट आहे.
या साईडला भाजी मार्केट.
आणि आम्ही आता चाललो घरी.
आम्ही आता चाललोय घरी. हा कोलाडला जातो रोड सरळ.
इथं MIDC area वगैरे, या साईडला MIDC area वगैरे आहे. बंद करा.
एकाच्या नदीला लागून हा असा मोठा गार्डन आहे आणि इथे महाराजांची मूर्त पण आहे.
महाराजांची तिथे मूर्त पण आहे इथे.
खूप मोठी मूर्त आहे, बघण्यासारखं आहे फार.
बघा
पण
हे इथं आणि
ही बाबा गेट उघडं आहे.
आहे तर जाऊ.
गार्डन.
बघू तिकडे काय सर्व नाही तिथे वाहन नको. ठीक आहे, फक्त ती ह्या गार्डनमध्ये आतमध्ये आलेलो आहोत. पण आतमध्ये येताना आपल्याला एंट्री फी भरायला लागते, एका माणसाची 20 रुपये.
आहेत आता गार्डन. मंजिरी आणि कार्तिक आता धावत त्या गार्डनमध्ये गेलेले आहेत. आणि ही साईडला कुंडलिका नदी, इकडे दिसते साईडला कुंडलिका नदी आहे. हे कुंडलिका नदीला लागून हे गार्डन आहे. हे गार्डन पूर्ण, हे पूर्ण गार्डन आहे. इकडे मंजिरी,
फोटो काढा ना. दादा, एक फोटो काढा.
एकदम असं सुंदर गार्डन आहे आणि खूप मस्त आहे. आणि आता कसं पाऊस पण पडतोय ना, खूप पाऊस पडतोय. आम्ही पण आता भिजलेलो आहे, मी पण आता पूर्ण भिजलेलो आहे पावसामध्ये. मंजिरी आणि कार्तिक त्या तिकडे गेलेले आहेत आता.
हाय गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत घरी. पाऊस पण खूप आलाय. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि आम्हाला सपोर्ट करा प्लीज. बाय.
चला मग भेटू, बाय बाय.